नमस्कार. आज 17 तारीख आहे. बरोबर 2 दिवसानंतर भारताच्या राजकारणामध्ये खूप मोठा बदल होणार अशा पद्धतीनं विचार किंवा चर्चा आपण जेव्हा बघतो त्यावेळेला इथल्या सर्वसामान्य नागरिकाला प्रश्न पडतो की भारताच्या राजकारणामध्ये आणि देशाच्या पंतप्रधान पदामध्ये जर बदल होणार असेल आणि त्या बदलाच्या ठिकाणी मराठी माणूस जर त्याच्यावर विराजमान होणार असेल तर तो बदल याबद्दलची उत्सुकता आणि तो मराठी माणूस या नावाबद्दलची जिज्ञासा सर्वसामान्याच्या मनामध्ये आहे. आता मुळामध्ये हे जे भाकीत व्यक्त केलं गेलेलं आहे की नरेंद्र मोदींचं पद जाणार किंवा प्रधानमंत्री म्हणून मराठी माणूस त्या पदावरती विराजमान होणार, या गोष्टीचं आपण थोडं चिकित्सा करूया. मुळामध्ये हे जे विधान केलं गेलेलं आहे हे विधान कुणीही साध्या किंवा लोकप्रिय किंवा प्रसिद्धीच्या झोतामध्ये राहू इच्छिणाऱ्या एखाद्या नेत्याचं विधान नाही, तर हे विधान एका जबाबदार, गांभीर्य, आंतरराष्ट्रीय राजकारणाचा अभ्यास असणारा आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये प्रमुख सत्तेचे पद भूषवलेल्या अनुभवी आणि ज्येष्ठ नेत्याचं हे विधान आहे. त्यामुळं या विधानाला गांभीर्य. दुसरी गोष्ट की 2 दिवसामध्ये असा काय घडामोडी घडणार आहेत की जेणेकरून या सगळ्या घडामोडीचा हादरे किंवा या सगळ्या घडामोडीमुळं भारतातलं सरकार त्यामध्ये बदल होऊ शकतो. मग बदल होण्याची आधी परिभाषा लक्षात घेऊ आपण. आता मुळामध्ये केंद्र सरकार हे संख्याबळाच्या आणि बहुमताच्या यावरती एकदम सुरक्षित आकडेवारीत आहे. दुसरी गोष्ट, त्यांच्यामध्ये बंड करणारं कुणीही नाही. तिसरी गोष्ट, त्यांचा पाठिंबा काढून घ्यावं अशी सध्या परिस्थिती नाही किंवा त्यांच्यासोबत असलेले जे कुणी घटक पक्ष आहेत त्यामध्ये नाराज कुणीही नाही. म्हणजे आपण त्याच्यामध्ये 2-3 हुकमी जर नावं बघितले, एक म्हणजे चंद्रबाबू नायडू आणि दुसरं म्हणजे नितीश कुमार. नितीश कुमारांचं नुकतंच बिहारच्या विधानसभा निवडणुका संपन्न झालेल्या आहेत, त्यामुळं तिथं नितीश कुमार एका प्रमुख पदावर आहेत. म्हणजे नितीश कुमार सरकारच्या बाहेर पडण्याचा विषय नाही. दुसरी गोष्ट, चंद्रबाबू नायडू नाराज नाहीत. मग जर समजा या पक्षामध्ये किंवा सत्तेमध्ये असणारे कुणीही काही करणार नाहीत, घटक पक्ष पाठिंबा काढून घेणार नाही, म्हणजे सरकारला कुठेही धोका नाही असं सरकारवर किंवा त्या विचाराचं विचार करणाऱ्या लोकांना एवढी खात्री आहे. आता बघू त्याची विरुद्ध बाजू. या सरकारवर अविश्वासाचा ठराव येऊ शकतो का? तर बिलकुल येऊ शकत नाही. कारण जर समजा तसा असेल तर अगोदर सभागृहाला कळवावं लागतं, सभापतीच्या समोर तो प्रस्ताव मांडावा लागतो आणि नंतर ते सभागृहामध्ये यावं लागतं आणि मग तो ठराव यशस्वी अयशस्वी ही संसदीय प्रक्रिया आहे. त्यामुळं 2 दिवसामध्ये ही प्रक्रिया सुद्धा घडण्याची आणि विरोधक त्यांच्यावर अविश्वासाचा ठराव आणण्याची सुतराम शक्यता नाही. मग आता राहिला विषय कुठला, तर आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि भारताच्या राजकारणात होणारा बदल.
आणि त्यामध्ये मराठी माणसाला भेटणारी संधी एवढं बघू, म्हणजे इथल्या सर्वसामान्य व्यक्तीच्या लक्षात येईल की नेमकं हे काय चाललेलं आहे. तर आंतरराष्ट्रीय पातळीवर अमेरिका नावाचा एक जगामध्ये स्वतःला महासत्ता म्हणून घेणारा, लोकशाही पद्धतीनं तिथं निवडणुका होणारा एक राष्ट्र आहे. तिथं डोनाल्ड ट्रम्प सत्तेमध्ये आहेत आणि तिथले जे कोणी या सगळ्या राजकीय परिभाषेमध्ये जी फाईल्स म्हणून जे नाव सध्या गाजायला लागलेलं आहे, त्या पद्धती त्या फाईल्समध्ये जे कुणी आहेत त्यांचं नाव आरोपी म्हणून, किंवा जर समजा तुम्ही नेटफ्लिक्सवर गेलात तर नेटफ्लिक्सवर त्याच्यावर 3 भागामधली डॉक्युमेंटरी आहे. म्हणजे ते असं काही गुपित नाही किंवा ते असं काही सिक्रेट नाही की ते कुणालाही कळणार नाही आणि ते फक्त खास मोजक्याच लोकांना माहिती आहे असं त्याच्यामध्ये कुठंही काही नाही. म्हणजे जी गोष्ट नेटफ्लिक्सवर 2020 पासून जगजाहीर आहे, म्हणजे आता आपण 2025च्या अखेरमध्ये आहोत, ख्रिसमस येतोय, वर्षाचा शेवट होतोय 15 दिवसामध्ये, तर आता उरलेल्या पुढल्या 2 दिवसामध्ये काय होणार आहे, म्हणजे आजची 17 तर सुरू झाली, उद्याचं फक्त 18 आणि परवाचा 19, मग त्या 19चं जे काही भविष्य सांगितलं गेलेलं आहे ते खरंच होणार आहे का, आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या कुठल्या नेत्याचं नाव समोर येऊ शकतो, हे बाकीच्या त्यातली त्यात मराठी माणूस म्हणून इथल्या सर्वसामान्य माणसाची एक उत्सुकता आहे. तर मराठी माणूस म्हणून भाजपमध्ये एक देवेंद्र फडणवीस जर सुटले तर बाकी विनोद तावडे एक राहतात, नितीन गडकरी एक राहतात आणि दुसरं मुंबईतून आंतरराष्ट्रीय किंवा राष्ट्रीय पातळीवर जे कुणी ज्यांचा वावर आहे असं अचानक कुठलंही नाव येऊ शकतं. कारण भारतीय जनता पक्षाची संस्कृती अशी आहे की राष्ट्रपती कोण होणार त्या पक्षातल्या लोकांनाही माहिती नव्हतं, अचानक मुर्मू मॅडमचं नाव समोर आलं गेलं, म्हणजे त्यांनी अचानक काय धक्का देऊ शकते किंवा आता जे त्यांनी समोर युवा नेते काढले नवीन नावाचे, त्याच्यावरून तुम्ही असा अंदाज लावू शकता की अचानक धक्कादायक ते निर्णय घेण्यामध्ये त्यांचा कुणी हात धरू शकणार नाही. पण त्या बाबतीमध्ये महाराष्ट्रातलं नशीब तेवढं नाही असं मला वाटतंय. आणि तिसरी गोष्ट सगळ्यात महत्वातली की तिथल्या ज्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडीतला आणि आपल्या सरकारमध्ये त्या गोष्टीचा परिणाम होण्याचा जर समजा काही अर्थार्थी संबंध असेल तर त्या गोष्टी नजर अंदाज करून जमणार नाहीत. कारण महाराष्ट्रामध्ये एक भाजपचे असे नेते प्रवक्ते होते की जे प्रत्येकाचं कांड बाहेर काढत होते. त्यांनी जर समजा एकदा आले पत्रकार परिषदेमध्ये तर त्यांनी एखाद्यावर जर हल्ला केला तर नेमकं त्याची प्रतिमा आणि त्याच्याबद्दल संशयाचं वातावरण 100% तयार होत होतं. त्यांचं नाव होतं किरीट सोमय्या. पण त्यांचे जेव्हा व्हिडिओ बाहेर आले, सत्ता भाजपचीच होती केंद्रात आणि राज्यामध्ये, तरी सुद्धा आज ते आपल्याला मीडियात कुठेही दिसत नाहीत. म्हणजे जर समजा अशा पद्धतीचं कुणाचं जर चारित्र्य हनन तिथल्या त्या प्रकरणामुळे झालं तर कदाचित अशा पद्धतीची शक्यता भारताच्या राजकारणामध्ये होण्याची नाकारता येत नाही. आता राहिला विषय तिथला, तर अमेरिका कितीही जरी समजा स्वतंत्र अभिव्यक्ती किंवा स्वराचार ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जर पुढारलेला असला तरी अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण या पातळीवर मात्र त्यांनी गांभीर्यानं त्या गोष्टीकडे कायद्याच्या नजरेनंच बघत असतात. त्यामुळं तिथं कायद्याची पद्धत किंवा तिथल्या सिनेटमध्ये या सगळ्या गोष्टीवर विरोधामध्ये कायदे आणि विरोधामध्ये त्यांनी बरोबर पावलं उचललेली आहेत. पण अमेरिकेमध्ये जे घडतंय तेच भारतात घडावं असं काही नाही, कारण आपण आपलं स्वतःचं वेगळं काही अस्तित्व आहे आणि भारतातल्या राजकारणामध्ये सध्या जे सत्तेत आहेत त्यांच्या हातात पूर्ण नियंत्रण आहे, पूर्ण त्यांच्या हातामध्ये सूत्र आहेत. म्हणजे एक प्रकारे भारतामध्ये मीडियानं काहीतरी केलंय आणि इथल्या राजकारणामध्ये बदल झालाय असं सध्या चित्र दिसत नाही. त्यामुळं जर समजा कुणाला असं वाटलं की सोशल मीडियावर, इंटरनॅशनल मीडियामध्ये किंवा आणखीन कुठं काही झालं तर त्या गोष्टीची दखल, नोंद किंवा बदल भारतामध्ये होईल, तर मला असं वाटत नाही की सध्याच्या सरकारमध्ये असलेले मीडियाला गांभीर्यानं घेतेत किंवा मीडियाला त्यांनी मान देत नाहीत. दिले असते तर त्यांनी आतापर्यंत पत्रकार परिषदेला सामोरे गेले असते. म्हणजे त्यांच्या लेखी मीडिया हे काहीही महत्वाचं नाही. आम्ही जनतेचं मतदान घेऊन सत्तेत आलेलो आहोत आणि आम्ही आमचा कार्यकाळ पूर्ण करणार अशा पद्धतीनं त्यांनी दमदार पद्धतीनं स्वतःचे सूत्र, स्वतःची सत्ता, स्वतःची खुर्ची त्यांनी नियंत्रणामध्ये ठेवलेली आहे. आता राहता राहिला विषय परवाच्या दिवसाचा, तर परवाच्या दिवशी असं काही भव्य दिव्य घडणार आहे आणि पंतप्रधान मोदीचं पद जाणार आहे असं सुद्धा पृथ्वीराज चव्हाण म्हणले नाहीत. फक्त पृथ्वीराज चव्हाण असं म्हणाले होते की या गोष्टीनं भारताचं राजकारण सुद्धा ढवळून निघेल आणि त्यामध्ये मराठी व्यक्तीला संधी मिळेल. तर मराठी व्यक्ती किंवा मराठी माणूस संधी केंद्रामध्ये मिळू शकते एवढ्याच गोष्टीवरनं बाकीच्यांनी मोदीचं पद जाईल आणि कुणीतरी प्रधानमंत्री होईल. हे काही जे काही त्यांनी तारे तोडलेले आहेत, ज्याला अकलेचे तारे तोडणं वगैरे म्हणतात, तो तशातला प्रकार आहे. बाकी सध्या तरी 2 दिवसाची आपणही वाट बघायला काही हरकत नाही आणि जर समजा नवीन काही अपडेट आली तर त्या पद्धतीनं आपण त्या गोष्टीचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. विचार आवडले असतील लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. इथं थांबतो. नमस्कार.